अर्थमंत्री महोदयांनी देशाचे बजेट सादर केले की प्राधिक काही प्रादेशिक राज्याचे बजेट सादर केले हे मलाच नाही तर इथं बसलेल्या अनेक सदस्यांना त्याचा प्रश्न पडला आहे कारण त्यामध्ये स्पष्टता सुद्धा आहे अध्यक्ष महोदय दोन हजार पंचवीस सव्वीसचे बजेट सादर केले त्यावर देशाच्या भविष्याची चर्चा सुद्धा करणं गरजेचं आहे अध्यक्ष महोदय सरकारने विविध योजना योजनांवर घोषणेचा पाऊस पाडलेला आहे मात्र वास्तविकता वेगळी आहे अध्यक्ष महोदय सामाजिक न्याय शिक्षण बेरोजगारी आरोग्य कृषी औद्योगिक विकास या संदर्भातील सर्व समान घटकांना महत्व देऊन देशाचं देशाचं बजेट बनवायला पाहिजे ते तसं दिसून येत नाही म्हणून त्याचा विरोध करण्यासाठी मी उभा आहे <laughs> अध्यक्ष अध्यक्ष महोदय आपण जगातील तिसऱ्या अर्थव्यवस्थेचे स्वप्न पाहत आहोत परंतु अध्यक्ष महोदय हे स्वप्न साकार होणार नाही कारण देशाच्या अर्थव्यवस्था ही ग्रामीण भागात आहे आणि ग्रामीण भागातील अर्थव्यवस्थेत शेतकरी आणि कष्टकरी हा महत्वाचा घटक आहे योग हा महत्वाचा घटक आहे परंतु या अर्थ परंतु या अर्थसंकल्पात या घटकावर पूर्णतः दुर्लक्ष केलेला आहे अध्यक्ष महोदय आपल्या पंत आपल्या पंतप्रधानांनी दोन हजार चौदा साली सांगितले होते शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट करू परंतु अध्यक्ष महोदय आतापर्यंत ते उत्पन्न कसे दुप्पट करू हे आजपर्यंत चौदा साली एकरी अकरा क्विंटल कापूस झाला होता पण या वर्षी अध्यक्ष महोदय केवळ आठ क्विंटल कापूस झाला आणि आपल्या बजेटमध्ये सांगितला गेला आहे की पाच वर्षाच्या कापसाच्या पाच वाढीचा कालबद्ध उत्पन्न वाढीचा कालबद्ध कार्यक्रम दिलेला आहे पण कसा दिलेला आहे हे काही सांगितलं गेलं नाही अध्यक्ष मोदय अध्यक्ष महोदय अंगणवाडी ते उच्च शिक्षणापर्यंत कुठली भरीव तरतूद नाही अंगणवाडी सेविकांना पगाराचा त्या अंगणवाडी सेविकांचा पगाराचा प्रश्न आहे शिक्षक भरती नाही पुरेशा वर्ग खोल्या नाहीत शिकणे शिक्षणाकरता ना मूलभूत सुविधा नाहीत मात्र उद्याचा सशक्त भारत उभं करण्याचा आपण स्वप्न पाहता उद्याचा भारत सशक्त भारत कसा उभा राहील अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आजही आपण चाळीस करो ऐंशी करोड लोकांना फी अन्नधान्य देतो ही अभिमानाची गोष्ट नाही अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आपण कसा श्रीमंत भारत करू शकतो अशा अध्यक्ष महोदय काल पंतप्रधान महोदयांनी पंचवीस करोड लोकांना गरीबीच्या वर आणले असे सांगितले त्याचे विश्लेषण केले नाही अध्यक्ष महोदय पंचवीस करोड गरिबीच्या वर आणले ऐंशी करोड लोकांना अन्नधान्य दिले हे झाले एकशे पाच करोड आणि मग पस्तीस करोड लोक देशातले काय त्याची स्थिती काय आहे असं पंतप्रधानांनी त्या त्या पस्तीस करोड लोकांची स्थिती सांगितली नाही अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आजही रोजगार हमीचे पैसे कामाचे पैसे न मिळाल्यामुळे माझ्या मेळघाटमधील युवकांना आत्महत्या केली आग, दर, मिला, मिला संकता, संकता ही वस्तुस्थिती आहे अध्यक्ष महोदय म्हणजे मनरेगाचे पैसे जर मजुरीचे पैसे जर मिळ मिळत नसेल तर देशाची आर्थिक परिस्थिती काय आपल्याला सांगता येईल अध्यक्ष महोदय पुन्हा प्रधानमंत्र्यांनी परवाच्या भाषणात जे काही आकडे दिले ते म्हणजे कोणा एजन्सी कडून घेतले त्यांनी काय केलं कुठलं निरीक्षण केलं काय हे मला कल्पना नाही पण हास्यास्पद असे आकडे आहेत देशाचे पंतप्रधान म्हणाले चार करोड लोकांना घरे दिले दोन हजार बावीस पर्यंत चार हजार दो, दोन हजार बावीस पर्यंत सर्वांना घर देणार होते पण गेल्या अकरा वर्षात फक्त चार करोड करोड घर दिले आणि किती घरं बाकी आहेत हे सुद्धा सांगितलं गेलं नाही अध्यक्ष महोदय पुढे पंधरा प्रधानमंत्री असे म्हणतात की बारा करोड शौचालय दिले त्याचं विश्लेषण नाही शौचालयाचं टार्गेट किती होतं त्याचं विश्लेषण नाही पुढे त्यांनी सांगितलं बारा करोड लोकांना नळाद्वारे पाणी दिलं त्याचं विश्लेषण नाही कोणाला देणार होते कसे दिले हे सांगितलं नाही दहा करोड लोक वेगवेगळ्या योजनेचे योजनेचे चुकीचे लाभार्थी आहेत त्यामुळे ते शोधले आणि तीन लाख करोड पैसे वाचले म्हणतात अध्यक्ष महोदय मी हे माहितीच्या अधिकारात मागणार की कसे पैसे वाचले म्हणून त्यांनी विश्लेषण दिलं नाही अध्यक्ष महोदय स्वच्छ भारत योजनेअंतर्गत दोन लाख तीनशे करोड रुपयाचा कचरा ऐकून सरकारी जमा सरकारी तिजोरीत जमा पैसे झाले असं सांगितलं अध्यक्ष महोदय त्याचं विश्लेषण नाही आयुष्यमान भारत योजनेमध्ये एक, एक लाख वीस करोड लोकांचे पैसे वाचले ते कसे पैसे वाचले हे सांगितलं गेलं नाही अध्यक्ष महोदय जन जन औषधी तीस हजार करोड रुपये लोकांचे वाचले ते कसे वाचले हे सांगितलं नाही अध्यक्ष मोदी घराची स्वच्छता राखल्यानं स्वच्छता अभियान राखलं राबवलं रा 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 आणि घराची आपल्या घराची स्वच्छता राबवली रा त्यामुळे सत्तर हजार करोड लोकांचे पैसे वाचले म्हणजे कुठले गणित आहे कुठलं काय हे मला अजून समजलं नाही मी म्हणून म्हणतो की माहितीच्या अधिकारात मी हे आकडे मागणारच आहोत पण ते आणि त्या पळीकळी माती परीक्षण केले त्यामुळे तीस हजार थी, हेक्टरी हजार, हेक्टरी हजार लोकांचे वाचले शेतकऱ्यांचे वाचले म्हणजे अशी जी आकडेवारी आहे ती अध्यक्ष अद्दे, महोदय माननीय प्रधानमंत्री मोदयांनी त्या भाषणात माननीय यांच्या तुमच्या राष्ट्रपतीच्या अभिभाषणात ती व्यक्त केली मी ही आकडेवारी कुठून आणली कशी आणली हे काही त्याला आधार नाही पण अध्यक्ष महोदय आमच्या महाराष्ट्रात उल्हास एक अभियान सुरू केलं महाराष्ट्र सरकारनं अद्द, त्याच्या मागे कोणाचं डोकं आहे काय आहे हे माहीत नाही पण निश्चितच महाराष्ट्र सरकारचं खाली डोकं वर पाय आहे हे म्हणण्यास हरकत नाही त्याचा असा आहे अध्यक्ष महोदय उल्हास या अभियानाचं जे पस्तीस ते सत्तर वयोगटातील जे लोक आहेत त्यांना शोधून ते निरक्षर असतील तर ते त्यांना शिकवा आणि जे विद्यार्थी वर्गात बसलेले आहेत जे चिमुकले आहेत ज्यांना शिक्षणाची गरज आहे त्यांना शिक्षण देऊ नका हे शासनाचं धोरण आहे हे पाप करणारे महाराष्ट्र सरकार पाप करणं चालू आहे हो अध्यक्ष महोदय कारण वर्गातल्या विद्यार्थ्यांना शिकू नका आणि बाहेरच्या पस्तीस ते सत्तर वयोगटातील लोकांना त्यां त्यांचं सर्वे करा आणि शिकवा ही अशी पद्धत आहे त्यामुळे सरकार अध्यक्ष महोदय आपले प्रधानमंत्री विश्वगुरु होणार आहे म्हणते पण ही मोठी अडचण आहे ही मोठी अडचण आहे की आज जर विद्यार्थ्यांना शिकवत ना जर निरक्षरांना शिकवत असाल तर ही फार मोठी अडचण आहे अध्यक्ष महोदय म्हणून विश्वगुरु पाहण्याचे स्वप्न आपले इथेच थांबणार आहेत अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय केंद्रीय दोन हजार पंचवीस सव्वीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पातील सामाजिक कल्याण निधी वाटपाच्या मूल्यांवर मी बोलू इच्छितो अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय दा, अनुसूचित जाती जमातीच्या विकासापासून वंचित ठेवणारे हे केंद्राचं बजेट आहे अध्यक्ष महोदय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूजा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लोकशाही बाबत म्हणतात मन, लोकांच्या सामाजिक व आर्थिक जीवनात रक्तवाहिनी मार्गाने क्रांतिकारक बदल घडून आणणारी राज्य पद्धती म्हणजे लोकशाही अध्यक्ष महोदय राजकीय लोकशाहीचे रूपांतर सामाजिक लोकशाहीत त्वरित झाले पाहिजे असे बाबासाहेब सांगत होते अन्यथा लोकशाहीला धोका पोहोचू शकतो ही वस्तुस्थिती आहे अध्यक्ष अध्यक्ष महोदय संवैधानिक कर्तव्याचा भाग म्हणून संविधानाच्या भाग चार मधील अनुच्छेद नुसार अनुच्छेदारितिनिर्देशाचे पालन करणे हे राज्याची जबाबदारी जबाबदारी आहे अध्यक्ष महोदय अनुच्छेद सेहेचाळीस हे शैक्षणिक सामाजिक आर्थिक न्यायाचे तत्व अधोरेखित करतात अध्यक्ष महोदय पण अध्यक्ष महोदय दोन हजार पंचवीस सव्वीसच्या बजेटमध्ये शोषित वंचित वर्गासाठी बहुजन व अल्पसंख्यांसाठी बजेट मध्ये योग्य तरतूद नाही तरतूद नाही आणि त्याच्या विकासाची विकासासाठी निर्णयाची घोषणा होईल अशी अपेक्षा बंग अध्यक्ष महोदय संविधान की बात विकास के साथ हा अजेंडा निश्चित करून त्या दिशेने काम करणे काम इमानदारीने केले तर संविधानाचे ध्येय गाठू शकतो अध्यक्ष महोदय पण पण सरकारचे प्रामाणिक प्रयत्न पाहिजेत अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय प्रामाणिक ध्येय उद्दिष्ट असेल तर शोषित वंचित वर्गाला आपण न्याय देण्याचे काम करू शकू मागच्या आमच्या हक्काचे बजेटमध्ये आमचा हक्काचा वाटा आमचे शिक्षण आमचे आरोग्य आमची उपजीविका आमचा रोजगार आमची सुरक्षा सन्मानाने जगणे संविधानाने जे मिळत जे दिले ते आम्हाला या बजेटमध्ये नाही अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय बजेटवर बोलताना माझ्या मतदारसंघातील काही प्रलंबित आणि काही नवीन बाबी आहेत त्या माध्यमातून सरकारला मी विनंती करणार आहे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय इंग्रजकालीन नॅरोगेज जी रेल्वे आहे मूर्तिजापूर दरे अचलपूर ज्याला आम्ही शकुंतला म्हणतो ती रेल्वे ब्रॉडगेज करावी त्याकरता महाराष्ट्र सरकारने तरतूद सुद्धा केली आहे अध्यक्ष महोदय त्याला तत्वता मान्यता देऊन ती सुरू करावी नळगंगा वैनगंगा नळ नदीजोळ प्रकल्प लवकर सुरू करण्यात यावा अमरावतीतील विमानतळाबाबत अध्यक्ष महोदय फार रंजक गोष्ट आहे तारीख पे तारीख तारीख पे तारीख तारीख पे तारीख चालू आहे यावर लक्ष घालून तो सुरू लवकर सुरू करावं कापूस आणि संत्र्याची पिकं फार मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे सुदगिरणी तसेच संत्रावर प्रक्रिया करणारे उद्योग वारावे फिनले मिलचा प्रश्न असे अध्यक्ष महोदय अनेक युवकांनी आत्महत्या केली त्यांचे जे पगार आहेत ते पगार सुद्धा राहिले फिनले मूल चालू असल्यामुळे ते बेरोजगार झाले न चालू नसल्यामुळे म्हणून फिनले मूल सुद्धा चालू केल्या गेले के पाहिजे आणि विशेष म्हणजे अध्यक्ष महोदय मेळघाट येथे पिण्याची पाने पिण्याचे पाणी रस्ते वीज ह्या मूलभूत सुविधा करता ज्या काही वन विभागाच्या जाचक अटी आहेत त्या रद्द केल्या पाहिजेत अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अभिजात भाष, भाषेचा दर्जा दिला मराठीला मराठीच जे संमेलन आहे मराठी संमेलनातील भारतीय ते दिल्लीत आहेत अध्यक्ष महोदय गुमानला मराठी साहित्य संमेलन भेटले होते भेट भरलं होतं त्यावेळेस तत्कालीन रेल्वे मंत्र्यांनी दोन गाड्या मोफत दिल्या होत्या रेल्वे गाड्या आणि आज या सरकारनं मराठी भाषेला अभिजात दर्जा तर दिला परंतु रेल्वे गाड्यांसाठी तिप्पटनं पैसे आकारले आणि तिप्पटनं पैसे आकारले नाही तर वेटिंग चार्ज सुद्धा लागला अध्यक्ष मह लगेच अध्यक्ष महोदय महात्मा ज्योतिबा फुले म्हणत होते समाज हे झाडे आपण त्याची फळे आहोत या विचार विचाराने प्रेरित होऊन आपण समाजातील सर्व घटकांच्या कल्याणासाठी कटिबद्ध असले पाहिजे हा असा असा अर्थसंकल्प असला पाहिजे होता अध्यक्ष अध्यक्ष महोदय दिल को दिल से जोडना था अध्यक्ष महोदय दिल को दिल से जोडना था एक ऐसा सिलसिला है जो गरीब था वो गरीब हुआ जो अमीर था अमीर हुआ कारण या अर्थसंप संकल्पात सामाजिक कल्याण योजना केलेले वाटप अपुरे व निराय अध्यक्ष महोदय महोदय अध्यक्ष हम बात करते विकसित भारत की हम बात करते आत्मनिर्भर आत्मनिर्भर बा, भारत की पर अध्यक्ष महोदय एनडीए सरकारला अकरा वर्ष झाले तरी पण एनडीए सरकार, सरकार आजही विचारते सत्तर साल में ने क्या किया हिंदू खत्रे में है आनी बानी बटेंगे कटेंगे एक हो तो शेफ हो याच्या पुढे गाडीच चालली नाही सरकारची अजूनही शेत शब्द ते वापरावे लागते अध्यक्ष महोदय मी दाव्यानं सांगतो आणीबाणीचा नेहमीचा उल्लेख होत असते सभागृहात आणीबाणीला या सरकारचा आरे शेतचा पाठिंबा होता हे मी दाव्यान सांगतो अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आखिर ये बोलता मैं जिंदा जा नहीं सकता जिंदा जा नहीं सकता और मरा हुआ आकर बता नहीं सकता तो फिर किसने स्वर्ग और नरक बताया अध्यक्ष महोदय धन्यवाद यही शब्द मेरा सुदामा प्रसाद जी खत्म करता और इसका पुरजोर विरोध करता और रुकता माननीय सभापति महोदया आपका आभार कि आपने मुझे बोलने का मौका दिया